नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं डबल OOAcademy पुणेमध्ये सगळ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी आपण जाणू इच्छित आहे की शिक्षक पात्रता भरती परीक्षा हिची जी जाहिरात आहे येणाऱ्या महिन्यामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि या जाहिरातमध्ये आपल्याला पोस्ट काढायची आहे. मात्र या ठिकाणी पोस्ट काढण्यासाठी आपल्याकडे जो वेळ आहे तो वेळ खूप कमी आहे, कारण की बरेच जण या ठिकाणी जॉब करत आहेत, काही महिला आहेत, काही गृहिणी आहेत, तसंच काही आपल्या शेती या ठिकाणी सांभाळत आहेत. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला या ठिकाणी पोस्ट मिळवायची आहे. आपल्याकडे सहा तासाचा वेळ मिळतो. सर्व गणित जर केलं तर सहा तास मिळतात. तर या सहा तासाचं योग्य नियोजन कसं करायचं, तर ते नियोजन करून या ठिकाणी आपण पोस्ट कशी मिळवायची हे या ठिकाणी काय करणार आहे, पाहणार आहे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला परीक्षेसाठी पेपर वन आणि पेपर टू असतात. तर या ठिकाणी जो जो अभ्यासक्रम आहे साधारणतः या ठिकाणी आपल्याला जर ओव्हरऑल बघितलं तर पाच विषय आहेत. किती विषय आहेत? पाच. मात्र ज्यांचा पेपर टू आहे ज्यांचा पेपर टू आहे अशांसाठी या ठिकाणी चार विषय असतात. किती असतात? चार. मात्र गणित बुद्धिमत्तावाल्यांसाठी परत तिथं पाच विषय होतात. तर या ठिकाणी आपण पेपर वनचा जर पॅटर्न बघितला तर मराठी आहे, गणित आहे, इंग्रजी, बालमानसशास्त्र आणि परिसर अभ्यास. साधारणतः तीस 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 प्रश्न या ठिकाणी असून एकशे पन्नास गुणापैकी आपल्याला फक्त नव्वद गुण या ठिकाणी मिळवायचे आहेत. जे कास्टमध्ये असतील त्यांना पाच सहा गुण त्या ठिकाणी कमी असले तरी चालतात, म्हणजे चौऱ्याऐंशीच्या आसपास असले तरी या ठिकाणी त्या लोकांची परीक्षा त्या ठिकाणी निघते. तर या ठिकाणी आपण आज हे संपूर्ण अभ्यासक्रम, अभ्यासाचं नियोजन हे संपूर्ण पाहण्या अगोदर या ठिकाणी डबल अकॅडमीची जी न्यू बॅच आहे ती या ठिकाणी एक या ठिकाणी स्टार्ट होत आहे. या बॅचला आपण प्रवेश घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला पेपर वनची वेगळी बॅच, पेपर टूची वेगळी बॅच असं घेण्याची गरज नाही. एकाच फीसमध्ये तुम्हाला पेपर वनची बॅच, पेपर टूची गणित आणि सामाजिक शास्त्राची बॅचसुद्धा दोन्ही बॅचेस त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहेत आणि जवळपास तीस टेस्ट सिरीज आहेत. पेपर वनच्या दहा test series, paper two plus सामाजिक शास्त्राच्या दहा टेस्ट सिरीज, पेपर टूच्या मॅथ आणि सायन्सच्या दहा टेस्ट सिरीज, अशा टेस्ट सिरीज. तसंच या ठिकाणी दहा टेस्ट सिरीज अशा एक्स्ट्रा, ज्याच्यामध्ये फक्त मानसशास्त्राच्या, फक्त मराठी, फक्त गणित, फक्त सामाजिक शास्त्र अशा सुद्धा टेस्ट सिरीज आपण अवेलेबल केलेल्या आहेत. तर ह्या सर्व टेस्ट सिरीज आपण या ठिकाणी काय करू शकता, पाहू शकता. तसंच आता या ठिकाणी आपण पाहणार आहे पेपर टूचा अभ्यासक्रम थोडक्यात आणि नंतर आपण अभ्यास कसा करायचा ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहे. बघा, मराठी आहे पेपर टूला तीस प्रश्न, बालमानसशास्त्र तीस, इंग्रजी तीस. मात्र या ठिकाणी जे साठ प्रश्न आहेत पुढचे, ज्यांचं सायन्स बॅकग्राऊंड आहे असे जनरली या ठिकाणी पेपर टूला मॅथ आणि सायन्स याची तयारी करत असतात, किंवा ज्यांचं आर्ट्स किंवा ज्यांचं स्पेशलायझेशनमध्ये इंग्रजी, मराठी किंवा जी केचे विषय आहेत, सायन्सचे विषय आहेत, याचे सामाजिक शास्त्राचे, ते पेपर टूला याला प्रिफर करतात.
तर या ठिकाणी आतापर्यंत आपण सिलेबस बघितलेला, आता आपण पाहणार आहे की या परीक्षेची तयारी कशी करायची. तसंच मित्रांनो या ठिकाणी हे जे सर्व विषय आहेत तुमचे, या सर्व विषयाच्या नोट्ससुद्धा आपण अवेलेबल केलेल्या आहेत. काय केलेले आहेत? नोट्ससुद्धा आपण अवेलेबल केलेले आहेत. ह्या सर्व नोट्स आपण घरपोचसुद्धा मागू शकतात अशी सुद्धा सुविधा केलेली आहे. त्याच्यासाठी तुमच्या स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर आपण संपर्क करू शकता. ठीक आहे. तर या ठिकाणी आता आपण पाहणार आहे नियोजन. कोणी असू द्या, कोणाचा या ठिकाणी जॉब जो असेल कदाचित सकाळच्या शिफ्टचा असेल, कोणाचा जॉब संध्याकाळच्या शिफ्टचा असेल, कोणाचा जॉब कदाचित रात्रीच्या शिफ्टचा असेल किंवा कोणी शेतीत जात असेल, प्रत्येकाकडे सहा तास हे उरतात आणि हे उरवणं आवश्यकच आहे. जर सहा तास नाही उरले तर आपण त्या परीक्षेच्या तिथपर्यंत जाणार आणि दोन चार गुणामुळे आपण फेल होणार. तर असं होऊ नये म्हणून सहा तासाचं योग्य नियोजन आपल्याला करायचं आहे. या नियोजनामध्ये तुम्हाला तुमच्या सहा तासाचे दिवसाचे तीन स्लॉट पाडायचे आहेत. किती स्लॉट पाडायचे आहेत? तीन स्लॉट. स्लॉट पहिला, स्लॉट दुसरा, स्लॉट तिसरा. आता हा जो प्रत्येक स्लॉट आहे हा दोन दोन तासाचा असणार आहे. हा दोन तास, हा दोन तास, हा दोन तास. आता प्रत्येकाचा जो स्लॉट आहे कदाचित प्रत्येकाचा वेळ हा वेगवेगळा असू शकतो. कोणी कदाचित सकाळी चार ते सहा पहिल्या स्लॉटमध्ये अभ्यास करू शकेल, कदाचित कोणी सहा ते आठला करेल, कदाचित कोणी दहा ते बाराला करेल, किंवा एखादी महिला असेल की ती बारापर्यंत फ्रीच होत नसेल तर तिचा पहिला स्लॉट कदाचित बारा ते दोन सुद्धा असू शकतो. दुसरा स्लॉट सेम, कोणाचा दहा ते बारा असेल, कोणाचा चार ते सहा असेल, कोणाचा सहा ते आठ असेल. तिसरा स्लॉट या ठिकाणी जो दोन तासाचा असते, कोणाचा चार ते सहा असेल, कदाचित कोणाचा आठ ते दहा असेल, कदाचित एखाद्या महिलेला वेळ मिळत नसेल तर ती दहा ते बाराच्या दरम्यान सुद्धा तिसरा स्लॉटमध्ये अभ्यास करणार आहे. आपल्याला एकूण विषय पाच आहेत. आता आपल्याला या स्लॉटमध्ये अभ्यास करण्यासाठी जो विषय आहे दिवसभरात आपल्याला कुठले तरी तीन विषयाचा अभ्यास करायचा आहे आणि कुठल्या तरी तीन विषयाचा अभ्यास नेक्स्ट वीकमध्ये करायचा आहे. म्हणजे एक वीक एक विषय, एक वीक दुसरा विषय असं या ठिकाणी करायचं आहे. उदाहरणार्थ पहिल्या स्लॉटमध्ये तुम्ही मराठीचा अभ्यास करायचा आहे एक वीक आणि इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे दुसरा वीक. मराठी एक वीक, इंग्रजी दुसरा वीक, परत तिसऱ्या वीकला मराठी, परत चौथ्या वीकला इंग्रजी, परत पाचव्या वीकला मराठी, परत सहाव्या वीकला मराठी, असं या ठिकाणी इंग्रजी, असं करत करत तुम्ही एक एक वीक मराठीचा, एक वीक इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे तुमचं एका दिवशी एका विषयामध्ये एका दिवशी एक विषय वाचल्यापेक्षा एका दिवसामध्ये दोन ते तीन विषय वाचणं कधी तुम्हाला बेटर राहणार आहे. नंतर या ठिकाणी आता ज्यांचा सायन्स किंवा विज्ञान आहे, पहिल्या वीकमध्ये जर तुम्ही सायन्सचा अभ्यास केला तर दुसऱ्या वीकमध्ये सायन्स म्हणजे विज्ञान, पहिल्या वीकमध्ये तुम्ही विज्ञानचा अभ्यास केला तर दुसऱ्या वीकमध्ये मॅथचा अभ्यास करायचा आहे, तिसऱ्या वीकमध्ये परत सायन्स, परत या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही एका दिवशी तुमचं मराठी विषय वाचणार आणि विज्ञान वाचणार, दुसऱ्या वीकमध्ये इंग्रजी वाचणार आणि मॅथ वाचणार. इथं जो तिसरा महत्त्वाचा अभ्यास आहे या ठिकाणी, आता ज्यांचं विज्ञान किंवा मॅथ नाही आहे, ज्यांचं विज्ञान किंवा मॅथ नाही असे शिक्षक लोक या ठिकाणी कशाचा अभ्यास करणार आहे तिसऱ्या स्लॉटमध्ये सामाजिक शास्त्र या विषयाचा अभ्यास या ठिकाणी करणार आहे. आणि जो सेकंड स्लॉट आहे या सेकंड स्लॉटमध्ये तुम्हाला बालमानसशास्त्राचा अभ्यास करायचा आहे. कशाचा? बालमानसशास्त्र, बालमानसशास्त्राचा अभ्यास करायचा आहे. तसंच ज्या ठिकाणी ज्या शिक्षकांचं पेपर वन आहे अशा शिक्षक या ठिकाणी परिसर अभ्यासचा अभ्यास करतील. काय करतील? परिसर अभ्यासचा पे अभ्यास करतील. म्हणजे एक वीक बालमानसशास्त्र, म्हणजे या ठिकाणी एका दिवशी तुमचं जर अभ्यास करायला बसले तर या ठिकाणी ज्यांचा पेपर वन असेल ती इथं सामाजिक शास्त्र किंवा विज्ञानच्या ऐवजी पेपर वनवाले कशाचा अभ्यास करतील? इथं मॅथचा अभ्यास करतील, कारण की मॅथमध्ये सर्वात जास्त अभ्यास आपल्याला करावा लागतो. म्हणजे विचार जर केला तर तुमचं पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही मराठी वाचणार, बालमानसशास्त्र वाचणार आणि विज्ञान वाचणार. परत दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही इंग्रजी वाचणार, परिसर अभ्यास वाचणार किंवा मॅथ वाचणार. परत तिसऱ्या आठवड्यामध्ये मराठी. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही एका दिवशी मिनिमम तीन विषयाचा अभ्यास करू शकता आणि तुमचं ओव्हरऑल रिव्हिजन ही काय चालूला चालू राहू शकते. एक वीक हा विषय, एक वीक, दोन वीक, अशा प्रकारे तुम्ही तुमचं सहा तासाचं नियोजन करून तुम्ही या ठिकाणी पोस्ट एकाच प्रयत्नामध्ये, पोस्ट म्हणजे तुम्ही एकाच प्रयत्नामध्ये टी ई टी क्वालिफाय होऊ शकता. लक्षात ठेवा, टी ई टी ही आता परत दोन चार वर्ष होणार नाही, त्यामुळे तुमच्यासाठी ही शेवटची सुवर्ण संधी आहे आणि या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. त्या सोन्यासाठी तुमचं नियोजन करायचं आहे. आता प्रश्न राहिला की याचं नियोजन कसं करायचं, तर या ठिकाणी तुम्ही प्रत्येक सहा दिवसाचं इथं लिहून घ्यायचं आहे. त्या तारखेनुसार प्रत्येक शिक्षक आहेत की पहिल्या सहा दिवसात आपल्याला काय वाचायचं, परत दुसऱ्या सहा इथं तारीख लिहायची आहे तुम्ही आणि त्या घटकाचं नाव लिहायचं. झाला अभ्यास की त्या ठिकाणी टिकमार्क करायचं. ज्या दिवशी तुम्ही गावाला गेले असाल कदाचित तो दिवस नंतर भरून काढायचा आणि टिकमार्क करायचं. असं जर अभ्यास केला तर तुमची सहा तासात सुद्धा ही परीक्षा तुम्ही क्रॅक करू शकता. बाकी तुम्हाला गरज पडली तर डबल अकॅडमीची आपली बॅच या ठिकाणी डबल अकॅडमीची आपली बॅच या ठिकाणी तुमच्यासाठी अवेलेबलच आहेत. तुम्हाला अभ्यास करण्यासाठी आता पुस्तकं लागतात, मोठे मोठे पुस्तक वाचण्यासाठी वेळ नसेल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. सर्व विषयाच्या नोट्स, मग बालमानसशास्त्र असू द्या, विज्ञान असू द्या, गणित असू द्या, त्या त्या विषयाच्या notes plus M C Q आपण अवेलेबल केलेले आहेत. उदाहरण जर म्हटलं तर या ठिकाणी आता तुम्ही विज्ञानाचा ज्यांचा पेपर आहे तर या ठिकाणी विज्ञानाचे आपण जवळपास पंधराशे एम सी क्यू प्लस त्या विषयाच्या नोट्स, बालमानसशास्त्र असेल यांचे पंधराशे एम सी क्यू प्लस त्या विषयाच्या नोट्स असे या ठिकाणी आपण अवेलेबल केलेले आहेत की जे तुम्हाला कमीत कमी टायमात जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी मदत करतील. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच कळली असेल आणि याच्यातून तुमचा काहीतरी नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि ज्यांच्याकडे खरंच वेळ कमी आहे अशांनी ह्या नोट्स घरपोच तुम्ही मागवू शकता किंवा ऑनलाईन बॅच जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर बघू शकता. तुम्हाला वाटेल त्यावेळेस बघू शकता, वाटेल तेव्हा बघू शकता, नेटवर्क नसताना सुद्धा बघू शकता, आयफोनवर बघू शकता किंवा तुमच्या घरी जर कम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे येथे आपण माहिती पाहिलेली आहे, आपण थांबणार आहे. ज्यांना या ठिकाणी काही प्रश्न असतील ते समोर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकतात. तर या ठिकाणी मित्रांनो आपण थांबतोय, धन्यवाद.